नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर संध्याकाळचे चार अठ्ठावन्न झाले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर आजचा ब्लॉग सुरू करतो आम्ही संध्याकाळी. तर सर्वजण जेवायला बसले इथं नाश्ता करायला. तर जेवणासाठी इथं घेतले दही आणि चपाती. शिवम पण खातोय दही. यमी का शिवम? तर अन्वीच्या डोक्याला लागली, अन्वी पडली इकडं नाही असं.
पाहिजे आता उठता येत नाही तिला.
तर अन्वीला इथं टेंगूळ आलंय. कोणी मारलं अन्वी तुला? मम्मीने? तर इकडं मम्मीने मारले.
मी नाही मारलं, पडली ती पालकावरून खाली.
मम्मीने ढकललं ना तुला? हां, कोणी पाडलं? मम्मीने?
हा मी पाडले. जीव आहे का अंगात तिच्या? खाता पिता जीव चालला नुसतं बोलायला जीव आहे तिला.
तर एक दिवस होट फुटला होता अनिचा, आज इथं टेंगूळ झाले अन्वीला. बाळ्या, अनिल कोणी मारलं? बुबू कस कन झाला अनिला? कोणी मारलं? कोणी मारलं?
काय गरज नाही त्याला, खाऊन घेऊ दे आधी.
मम्मी मम्मीने मारलं ना? मम्मीने मारलं?
कोणी मारलं तिला? त्यालाच माहित आहे, तो मोसंबी खात होता, त्यानं पाहिलंच नाही.
हां,
त्याचं खायचं दणका चालला होता. तिच्या गुतली होती, एकदा गुतली ती निघाली, नंतर परत गुतली, दिले फटके, पडली खाली इकडं. जीव आहे का? एक फटका दिला का असा अशी बटकन पुढं पडती.
छोटा. हा, तर होय, दही दही खाऊन घे आता. होय, आता जेवण करायचं आपल्याला, पटकन जेवण करून घे. आता बरं होऊन जाईन तुझं, बुबू बरं होऊन जाईन आणीचं.
जीव नाही तिला, फक्त रडायला एवढं खाते पण नुसतं चिडचिड चिडचिड करत राहते.
तर इकडं पाय, इकडं पाय. बुबू झाला ना तुला? टेंगूळ झालं, टेंगूळ, भलं मोठं टेंगूळ झालं आणवीला. बाई खाऊन घे आता, जर गरम होऊन जाईन ते डोक्याला. बाई खाऊन घे एवढं पटकन. तेव्हा शिवमचं संपलं, शिवम घेऊन टाकी ना तुझं, तेव्हा तेच संपलंय. खाय पटकन. अजून त्या बाय बाळाचं संपत आलं, खा पटापट. तर मित्रांनो, संध्याकाळी जेवण करण्यासाठी आलो होतो. आता पाच वाजले, आता आवरून परत निघायचं आहे सात वाजता. तर सात ते दहापर्यंत करू. तर आता पार्लेजी बिस्किट, बनाना आणि मोसंबी आणली आपण पस्तीस रुपये किलोनी. तर सत्तर रुपयाच्या मोसंबी आणल्या दोन किलो. देवदर्शन झालं आपलं.
हा कोणता टाइम आहे देवदर्शन?
हे दोन खराब आहे वाटतं, एक एक खराब आहे.
खराब आहे त्या, राहू दे, नंतर खाते. एवढं खाल्लं त्यांनी त्या दोन.
हा मला खायची.
जरा
मग कोण काय म्हणते?
हे काय तोंड भरवलं राक्षसासारखं? हा हो, खाऊन घे पटकेन. तो बाळ्या डबल मागत होत, त्याला नाही दिलं, तुला दिलंय. पाच दहा वाजले. तर गादी सुकट टाकली होती बाहेर, आता आणली घरात. तर इथं टाकायची बाकी आहे आता. तर मित्रांनो आज खूप गरम होतं आहे. पाऊस प पावसाचं पण वातावरण नाही, पण आज खूप दमट वातावरण आहे. दाढी वगैरे करतो, मस्त फ्रेश होतो. तर बटाटे पण आणले आज बावन्न रुपये किलो. तर मित्रांनो अन्वीच्या डोक्याला लागलं, कारण तिच्या मम्मीने तिला धक्का दिला, त्याच्यामुळे ती पडली भिंतीवर आणि तिचं इथं टेंगूळ आलं आहे मोठं. एक दिवस तो होट फुटला होता. तर खूप चिडचिडपणा करते आणि राग करते. तर पोरांना दुखापत होती बिनकामाची. तर मित्रांनो असं काहीतरी होत राहतं आहे. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.